केंद्र सरकारनं नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. नवीन वर्षात खतावरील अनुदानात वाढ करण्यात आली असून आता शेतकऱ्यांना खतांवर अनुदान मिळणार आहे. या निर्णयाचा देशातील चार कोटी शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. वर्षाच्या पहिल्याच दिवशी नरेंद्र मोदींसोबत केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सरकारनं डीएपी खत उत्पादक कंपन्यांसाठी विशेष पॅकेज मंजूर केलंय. यामुळे शेतकऱ्यांना डीएपी साठी जास्त पैसे द्यावे लागणार नाहीत आणि त्यांना खतांवर अधिक अनुदान मिळू शकणार आहे. डीएपी उत्पादक कंपन्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानासोबतच सरकार आर्थिकही मदत करेल. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या कॅबिनेट बैठकीत केंद्र सरकारनं डीएपी खत उत्पादकांना दिलासा दिलाय. अनुदानासोबतच त्यांना आर्थिक मदत देण्यासही मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयाचं उद्दिष्ट कृषी उत्पादकता वाढवणं, शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणं आणि आवश्यक खते परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध करून देणं हे आहे. केंद्र सरकार खतांवर किती अनुदान देणार? पुढील प्रमाणे डीएपी खतासाठी तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांपर्यंतचे एक वेळचं विशेष पॅकेज मंजूर करण्यात आलंय. यामुळे शेतकऱ्यांना पन्नास किलोच्या बॅग मागं एक हजार तीनशे पन्नास रुपये डीएपी मिळत राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतारांचा भारतातील खतांच्या किमतीवर परिणाम होत असून दोन हजार चौदा पासून पंतप्रधान मोदीजींनी हे सुनिश्चित केलंय की कोविड आणि युद्धासंबंधित व्यत्ययांमुळे शेतकऱ्यांना बाजारातील चढ उतारांचा फटका सहन करावा लागणार नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसमध्ये खत सबसिडी अकरा कोटी नऊ लाख रुपये होती, जी आता दोन हजार चार ते दोन हजार चौदा पासून देण्यात आलेल्या सबसिडीच्या दुप्पट आहे.